अय्या म्हाकले.
मामा तो पाठीत ठेवा
मध्ये आता ठेवू नको, मध्ये ठेवू नको, बाजूक ठेवा, बाजूक ठेवा. वागती लावती आहे कल्पना मध्ये अडतो.
मोठं घ्या तो.
काढ काढ बघ काढ
असत तुका कितको जाव ताका वर असत काय नाही टप.
हा, तो हालून काढले आहे असे सांग. हांव म्हणटा तूं तुका काढताय.
टनी मात वर टप.
नमस्कार मंडळी, मी सिद्धी चाकरमानी वाईबमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी मालवणच्या लिलावामध्ये आले आहे. संध्याकाळचा लिलाव आहे हा. संध्याकाळी पाच साडेपाचला हा लिलाव भरतो. तर आजच्या लिलावामध्ये कोणते मासे आहेत ते आपण बघूया, चला. समुद्रामध्ये ह्या अशा बोटी लागतात, म्हणजे ते मासे घेऊन येतात समुद्रामधून. खोल समुद्रामध्ये मासेमारी होते आणि ती मासे ह्या बोटींमधून घेऊन येतात, क्रेटमध्ये भरतात आणि इथे किनाऱ्यावर घेऊन येतात. आणि ह्या आपल्या ह्या किनाऱ्यावरती हा मालवणचा लिलाव होतो. तर आपण पुढे जाऊन बघूया कोणते कोणते मासे आज लिलावामध्ये आले आहेत. चला.
मोठं घ्या तो.
काढ काढ बघ काढ.
असत तुका कितको जाव ताका वर असत काय नाही टप.
हा, तो हालून काढले आहे असे सांग. हांव म्हणटा तूं तुका काढताय.
टनी मात वर टप.
किधर है? अरे इधर इधर इसके ऊपर लगा लगा, चलो पहले पहले जरा काम शुरू है. अरे आसान इधर पाच दस मिनट का. इधर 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 लगाओ ना इसको.
माझा काय तू मागला तर माझा काय म्हणणार नाही. त्या ती लावले त्याच्या अडीच किलो.
कशी ती?
होय हो, दोनशे रुपये.
कसं ते? चार दोनशे.
हो, एक लहान घेतले बाय.
हा,
हवी आहे तुका?
शिंगाडे घेऊया. हा,
अजून बाई सगळ्या तशी बाई येऊची नाही समोर.
ही बारकी मोठी लावा ना,
नाही, मोठी तशी येऊचीच नाही, ती मोठी असता बाय.
मीडियम साईज लावा. बांगडे किती लावणार?
दोनशे रुपये. अजून तरी बस सच मोठे असत ताई बांगडे.
डबल पिशवी देत त्याला
सुटी कर, साफ करून घेणारच ना घराकडे त्याचं.
करतो हो, तर जरा डबल पिशवी द्या. सुरमई कशी किलो हा?
याचे पंधराशे रुपये, याचे तेराशे, बाराशे घेतले. ही बाराशे घेतली, तशी नऊशे आठशे रुपयांची किलो.
कशी किलो आहे? आठशे.
तो काय तो दोन नंबर. हा मामा, तू पाठीत ठेवा आता याच्या याला मध्ये ठेवून ती वाकटी लावून घेऊया.
मागे मध्ये आता ठेवू नको, मध्ये ठेवू नको, बाजूक ठेवा, बाजूक ठेवा. वागती लावची आहे, तलताना मध्ये अडथळो नको.
आज मालवणच्या लिलावात बळ्यांची रास इली आहे. इकडे बघा, इकडे पण आहेत बळे आणि त्या साईडला पण ऑरेंज क्रेट. त्या ऑरेंज क्रेट मध्ये पण बळे आहेत. तुमच्याकडे या माशाला काय म्हणतात मग कमेंट करून सांगा. आम्ही इकडे बळे म्हणतो. आज बळे मासे जास्त आलेले आहेत मालवणच्या लिलावामध्ये. तर ते असे क्रेटमध्ये बर्फामध्ये स्टोअर करून ठेवले जातात आणि मग ते मार्केटमध्ये जाऊन विकतात, ते बाहेर पण जातात. बघा, अशा पद्धतीने बर्फामध्ये घालून ठेवले जातात, कारण आज बळ्यांचं प्रमाण जास्त आहे लिलावात, भरपूर मिळालेत.
अय्या म्हाकले, हे बघा म्हाकले. मासे आपण या लिलावातून घेतले की तुम्हाला कटिंगसाठी इथे मावशी बसलेल्या असतात. ह्या सगळ्या मावशी कटिंग करून देतात आणि कटिंग मागे ते तीस रुपये किलो प्रमाणे कटिंग करून देतात मासे. कोणतेही मासे तुम्हाला हवे असतील कटिंग करून ते तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, ह्या मावशी म्हाकले सुटी करतायत, म्हाकले कापतायत. ह्या मावशी पापलेट कापतायत. ह्या मावशी वागळा कापतायत. वागळा म्हणून एक मासा असतो, त्याला शेपूट असते, तो एक वागळी या प्रकारचा मासा या कापतायत. कसं किलो देतात कापून? पन्नास पन्नास रुपये किलो. तीस रुपये किलो होतो ना मावशी? वाढला काय? हा, अच्छा. आणि मग हे अशा प्रकारचे असतील ते जास्त घेतात. ओके. तर मंडळी, तुम्हाला आजचा लिलावातला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.